काळजावरती दगड ठेवून आज आपल्याला हे सगळं बंद करून बॉक्समध्ये भरावं लागणार आहे. राम राम मंडळी, आपण हे घर किचन सोडून जाणार आहोत, तर सगळं पॅक करायचं आहे, तर चला पॅक करूयात. तर मंडळी, सुरुवातच आहे ना आपला जो मेन किचनचा सेटअप होता ना तिथून केली, कारण की ह्या मोठ्या बॉक्समध्ये ना मला सगळे मोठे मोठे पितळेचे डब्बे आणि हांड्या ठेवायच्या होत्या आणि बाकीच्या देखील काही पितळेच्या ज्या वस्तू आहेत त्या ह्याच बॉक्समध्ये ठेवायच्या, जेणेकरून त्या पटकन मिळतील नंतर. आता हे साईडला ठेवून येऊयात सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्टीकडे, ते म्हणजे ही छोटी छोटी भांडी. मला खूप जास्त टेन्शन आलं होतं, कारण की टेम्पोमधून पाठवताना हे तुटू शकतात, वाकडे होऊ शकतात, कारण की हे खूप डेलिकेट आहेत. मग मी विचार केला की ही जी सगळी भांडी आहेत ना, मग भले ती पितळेची असो, मातीची असो, दगडाची असो, सो अशा सेपरेट सेपरेट बॅग्समध्ये त्यांना ठेवून दिलं. आणि जी मातीची छोटी छोटी भांडी होती त्यांना ना थोडासा एक पेपर लावून घेतला, जेणेकरून त्या घासून ना त्यांची फिनिशिंग किंवा माती न जावी म्हणून. त्याचसोबत मातीची चूल देखील प्रॉपरली पॅक केली आणि उरल्या सुरल्या गोष्टी देखील काढून घेतल्या. आणि ह्या टाइमला खूप जास्त हेवी फील होतं मोकळा स्टुडिओ बघून, पण पुन्हा Packing कडे वळलो, दगडाच्या देखील ज्या वस्तू होत्या त्यांना देखील सेपरेटली ठेवून दिल्या. आता येऊयात मेन मुद्द्याकडे. घरातली जी बाकीची भांडी होती ना मंडळी, कमीत कमी 8 ते 10 बॉक्सेस गेले. पॅक करण्यामध्येच मला 7-8 तास लागले होते. ही 10% पण नाही आहेत, खूप सारी होती. आता हे ब्रॅकेट काढायचे होते आणि काही नातेवाईक लुडबुड करतात ना त्यांना देखील असंच काढून टाकायचं, म्हणजे लाईफ सुरळीत चालते. बरं जाऊ द्यात, सिल्वर प्ले बटन पॅक केलं, मन तर खूप भरून आलं होतं, पण जर का आकाशात उंच भरारी घ्यायची असेल तर झेप तर घ्यावीच लागेल ना. बरं चला येतो, पण हा पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.